Alcoholics Anonymous, देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे, जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब ऑक्टोबर वीस. gondhळाच्या दुःखातील सुख. श्रद्धेपासून भरकटत दूर जाणाऱ्या पुढे खरा पेच असतो तो म्हणजे जबरदस्त गोंधळाची अवस्था. कोणत्याही श्रद्धेचे समाधान त्यांनी कायमचे गमाविलेले आहे असेच त्यांना वाटते. श्रद्धाळू अस्तिक, अज्ञेयवादी किंवा नास्तिक ह्यांच्या तुलनेने त्याला थोडासुद्धा विश्वास प्राप्त होऊ शकत नाही. त्याची मती कुंठित झालेली असते. बारा पायऱ्या व बारा रूढी, पान अठ्ठावीस, इंग्रजी. माझ्या मद्यमुक्ततेच्या सुरुवातीच्या काळात ज्या काही कल्पनांवर झगडत होतो किंवा धडपडत होतो त्यामध्ये देवाची कल्पना ही एक गोष्ट होती. प्रचंड भीती, नाकारल्याची भावना आणि नापसंती या भावना घेऊन माझ्याकडे भूतकाळातील कल्पना आल्या. तेव्हा मी माझा मित्र एड ह्याची उच्चशक्तीबद्दलची कल्पना ऐकली. लहानपणी एडला त्याच्याकडील कुत्र्याची पिल्ले घरामध्ये खेळू देण्यास परवानगी देण्यात आली. फक्त त्याने पिल्लांची काळजी व जबाबदारी घेतली पाहिजे हे त्यास सांगण्यात आले. प्रत्येक दिवशी सकाळी त्याच्या स्वयंपाकघराची फरशी त्या पिल्लांनी घाण केलेली त्याला दिसे. निराश झाल्यावर सुद्धा एड चिडत नसे. तो म्हणत असे, पिल्लांचा तर हा स्वभावच आहे आणि ह्याच समजूतदारपणाने व प्रेमळपणाने देव आमच्या त्रुटी व उणीवांकडे बघत असतो असे एडला वाटत असे. एडने सांगितलेल्या शांत व स्थिर अशा देवाच्या कल्पनेमुळे माझ्या गोंधळाच्या दुःखात मला बऱ्याच वेळा विरंगुळा मिळाला. Alcoholics Anonymous.